हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ असा राहणार आहे, नवीन वर्षाची ही सुरुवात जी आहे ती स्वामी नामानेच होणार आहे, कारण की उद्या आहे गुरुवार आणि उद्याच आपल्या इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात राहणार आहे. तर आपल्याला उद्या नवीन वर्षापासून आपल्याला एक जप माळेने आपल्याला सुरुवात करायची आहे, म्हणजेच सव्वा लाख आपल्याला जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करून आपल्या या नवीन वर्षाचा स्वागत करायचा आहे आणि संकल्पयुक्त आपल्याला ही सेवा आपल्याला करायची आहे. आपल्या मनातली कोणतीही अशी इच्छा असेल ती आपली स्वामी महाराज पूर्ण करणार आहेत. म्हणून या नवीन वर्षामध्ये आपण स्वामीच्या नामाने आपण सुरुवात करूया आणि या छान अशा या सेवेला आपण सुरुवात करूया. स्वामी महाराजांच्या चरणावर आपण ही सेवा रुजू करणार आहोत. तर ही सेवा कशी करायची आहे ती सेवा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ हा एक प्रभावी असा मंत्र आहे आणि याचा जप आपल्या मनाची शांती, आत्मविश्वास आणि स्वामींची कृपा मिळवण्यासाठी आपल्याला करायचा आहे. यासाठी श्री स्वामी समर्थ हा मंत्र दिवसातून आपल्याला अकरा वेळा किंवा अधिक करायचा आहे, म्हणजेच की आपल्याला सव्वा लाख मंत्र करायचा आहे या ठिकाणी आपला. तर आपण तुम्ही दिवसातून कधी बी कोणत्याही वेळेला आपण करू शकता. त्यामुळे आपले सर्व संकट दूर होऊन आध्यात्मिक उन्नती आपली होत असते. श्री स्वामी समर्थ म्हणजे हे स्वामी तुझे नाव आहे, पवित्र आहे असा भाव असून या नावातच सर्व शक्ती आपली समावलेली आहे. स्वामी महाराजांचे नाव घेतल्याने अंतर्ज्ञान आणि चित्तशुद्धीकरण होत असते, मानसिक ताण आपला कमी होत असतो, आपली भीती दूर होत असते आणि अशक्य ज्या गोष्टी आहेत त्या शक्य होत असतात. पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने हा जप आपल्याला करायचा आहे. आता बघा, कोणत्याही आपण जेव्हा देवळात जातो किंवा देवांची एखादी सेवा करतो, एखाद्या संतांची आपण सेवा करतो, एखाद्या महाराजांची आपण सेवा करतो, तर आपल्या श्रद्धेवर अवलंबून असते. आपण देवळात जातो तेथे देव आपले काम करत नाही, तर तेथे आपले सकारात्मक विचार, आपले चांगले विचार, आपले चांगले कर्म त्या ठिकाणी आपले काम करत असतात. आता बघा, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर असं एक मन आहे, त्याच प्रकारचं आहे. आपले विचार आचार पाहून स्वामी सेवा आपल्याला फळ देत असते. आपल्याला काय द्यायचे ते स्वामी समर्थ महाराज ते ठरवतात. म्हणून विचार बदला तर आपलं आयुष्य बदलणार आहे. आपण जेव्हा आपले विचार कर्म आपण चांगले करतो तेव्हाच आपलं आयुष्य हे बदलत असते. श्री स्वामी समर्थ या प्रभावी मंत्राने सव्वा लाख जेव्हा आपण जप करत असतो त्या सव्वा लाख मंत्र जपाने कोणता अनुभव आला स्वामी सेवेकरांना? श्री बाळप्पा नावाचा एक भक्त होता, तर त्याला सुचला होता, कारण त्याचे पोट दुखायचे आणि नाभिस्थानामध्ये एक छोटीशी विषाची पुडी अडकली होती आणि सव्वा लाख जप झाल्यानंतर आपोआप बाहेर येईल असं सांगितलं होतं. तर आता हा सव्वा लाख जप कोणत्या करायचा, कोणत्या देवांचा करायचा हा प्रश्न त्या ठिकाणी पडला होता बाळप्पा महाराजांना. तर त्या ठिकाणी त्यांनी ग्रामदेवताचा केला आणि कोणी कुलदेवताचा केला, असा सव्वा लाख जप त्या ठिकाणी केलेला होता, पण त्याच्या काहीही त्या ठिकाणी परिणाम झाला नव्हता. शेवटी बाळप्पा श्री स्वामी समर्थासमोर भल्या सकाळी पहाटे लवकर त्यांनी आपल्या मनामध्ये पुटपुट श्री स्वामी समर्थ असं मनामध्ये हळू आवाजात ते म्हणत होते आणि स्वामी महाराजांच्या कानावर ते पडलं आणि श्री स्वामींनी मान हलवून होकार दिला. एकांतामध्ये काळ्या मारुती गुहेत तुम्ही जा आणि हा सव्वा लाख जप करा तर तू आपोआप बरा होशील असं स्वामी महाराजांनी त्या ठिकाणी म्हणले होते. त्याचप्रमाणे श्री बाळप्पा महाराजांनी त्या गुहेत जाऊन तेथे सतत सव्वा लाख जप केला आणि नाभिस्थानातून विषाची बारीक पुडी बाहेर आली. म्हणून श्री स्वामी समर्थ हा शास्त्रशुद्ध स्वयंभू आणि स्वतःशी स्वामी समर्थाची अनुमती असलेला जप मंत्र आहे. तर हा मंत्र जप करत असताना आपली जे काही नित्य सेवा सकाळची आहे ती आवरून घ्यायची आणि आपल्याला संकल्पयुक्त करायचा आहे. आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे स्वामी महाराजांच्या मूर्तीसमोर आणि तुमच्याकडे माळ जे कोणती माळ जप असेल स्वामी समर्थाची तुम्ही नित्यसेवेमध्ये घेतलेली असेल त्या माळेवर तुम्हाला हा जप करायचा आहे. जर तुम्ही लेखी करत असाल तर तुम्हाला एका वहीमध्ये लेखी तुम्ही करू शकता किंवा माळ जपेने करत असाल तर माळ जपेने करा किंवा मार्केटमध्ये मिशो ॲपवर असं एक तुम्हाला साधन भेटते, त्या साधनावर जर तुम्ही केला म्हणजे एक प्रोडक्ट भेटतं त्या प्रोडक्टवर केला आणि जे झालेला तुमचा जप आहे तो आपल्याला वहीमध्ये लिहून ठेवायचा. रोज थोडा थोडा आपल्याला मंत्र जप करायचा आहे. आणि स्वामी महाराजांच्या समोर दिवाबत्ती लावल्याच्या नंतर संकल्प घेऊन जे कोणती तुमची इच्छा असेल ती तुम्हाला त्या ठिकाणी इच्छा तुमची बोलायची आहे आणि हा जप तुम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे. तुम्हाला रोज सकाळ संध्याकाळ तुम्हाला झोपण्याच्या अगोदर तुम्ही जिथे असाल तिथे तुम्ही हा मंत्र जप तुम्ही करू शकता, पण त्या ठिकाणी शांतता हवी, तुमचं मन एकाग्र होऊन तुम्ही ही सेवा तुम्हाला करायची आहे. तर उद्या आहे गुरुवार, छान अशी नवीन वर्षाची सुरुवात आहे, स्वामींचा वार आहे, गुरुवार आहे. तुम्ही उद्यापासून ही सेवा करायला सुरुवात करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला शुक्रवारी शनिवारी भेटला तर तुम्ही पुढच्या गुरुवारपासून स्वामी महाराजाचं नामस्मरण करून संकल्प घेऊन ही सेवा तुम्ही करायला सुरुवात करा. अगदी सोपं आहे, आपल्याला फक्त सव्वा लाख जप मंत्र करून स्वामी चरणावर रुजू आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. तुमची जे काही इच्छा मनोकामना असेल ती पूर्ण होणार आहे, कारण की श्री स्वामी समर्थ महाराजाचा जप खूप छान, या नावातच खूप शक्ती आहे. श्री म्हणजे ऐश्वर्य, औदार्य आहे. स्वामी म्हणजे स्वतःमधील मीचे स्वाहा करणारी शक्ती आणि समर्थ म्हणजे असमर्थांना समर्थ करती एक शक्ती आहे. श्री स्वामी समर्थ हा एक सहा अक्षरी मंत्र आहे. हा मंत्र जप आपण जेव्हा एकशे आठ वेळा जेव्हा करतो तेव्हा त्याचे एक आवर्तन पूर्ण होत असते. हा मंत्र केवळ शब्द नसून तुमच्या श्वासाशी जोडलेला आहे, त्यामुळे जप करताना श्वासावर लक्ष केंद्रित करून आपल्याला हा मंत्र जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ हा मंत्र आपल्याला नेहमी आधार देत असतो, त्यामुळे कोणताही भय मनामध्ये बाळगू नका असा पण संदेश आपल्याला या मंत्रामधून मिळत असतो. म्हणून आपल्याला साधा सोपा सरळ मंत्र आहे श्री स्वामी समर्थ. हा मंत्र जप आपल्याला सव्वा लाख वेळेस आपल्याला म्हणायचा आहे. माळ जपेने म्हणा, तुम्ही कशाने पण म्हणा, तुम्ही पेन वही घेऊन वहीवर लिहून तुम्ही मंत्र जप लिहून करा, किंवा तुम्हाला आठवण राहत नसेल तर तुम्ही एकशे आठ वेळा माळ जप करा, नित्यसेवेतली पुन्हा एकशे आठ वेळा करा, झालेलं मंत्र लिहून ठेवा. अशा प्रकारे तुम्हाला आठ दिवस लागतील, पंधरा दिवस लागतील, महिनाभर लागतील, तुम्हाला जेवढा वेळ लागेल तेवढा वेळ घ्या, पण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणावर नवीन वर्षामध्ये ही सेवा रुजू करा आणि तुमच्या जे काही मनोकामना असतील ते स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करतील. फक्त विश्वासाने आणि श्रद्धेने ही सेवा करा, लवकरात लवकर तुम्हाला नवीन वर्षामध्ये तुम्हाला जे काही तुमची इच्छा असेल ती लवकर तुमची पूर्ण या ठिकाणी होणार आहे. आणि ह्या सेवा करताना कोणतेही नियम लागू होणार नाहीत. तर तुम्हाला काही अडचण आली असेल तर तरी पण तुम्हाला काहीच नियम लागू या ठिकाणी होणार नाहीत. फक्त आपल्याला नामस्मरण करायचं आहे. जिथं तुम्ही असाल तिथं बसून तुम्ही ही नामस्मरणाची सेवा तुम्ही या ठिकाणी करू शकता. तर आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणावर रुजू करून इथंच मी माझ्या या व्हिडिओचा शेवट घेणार आहे. पुन्हा भेटूया आपण अशा छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, बाय बाय. सगळ्यांना शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद करते आणि उद्यापासून नवीन इंग्रजी वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.